नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आघाव आणि आज मी तुम्हाला थोडी हजार पक्षाविषयी थोडी माहिती सांगणार आहे. कारण मला एका मित्राने काल कमेंट केली होती की भाऊ हजार पक्षाविषयी थोडी माहिती सांगा, कारण तुम्ही अडीच हजार पक्षाचा फार्मविषयी सांगितलंय, पण जर कमीत कमी पक्ष्यांमध्ये जर उत्पन्न कमवायचं असेल ना, हजार पक्षी करायचे असतील तर त्यासाठी काय क्रायटेरिया असतो कंपनीचा वगैरे, तर तिची थोडी माहिती सांगा. तर मी तुम्हाला थोडी माहिती सांगतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून सांगत चला की कशा पद्धतीने व्हिडिओ पाहिजे, तर त्याच्यावरती थोडी माहिती मी रिसर्च करून किंवा माहिती गोळा करून तुम्हाला मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवून सांगत जाईल. तर सुरू करूया व्हिडिओ. तर कसं असतंय की कंपनीचा एक क्रायटेरिया असतो अडीच हजार पक्षाचा, कमीत कमी अडीच हजार पक्षाचा तो म्हणजे पक्षी आपल्याला फार्मवर देऊ शकतात. कोणती पण कंपनी असेल, त्यामध्ये कंपनीचे नावं सांगतो मी बघा. एक I B, Saguna, Baramati, Anand agro, Venky premium, परत अजून भरपूर कंपन्या आहेत. तर कसं आहे की त्यांचा जे क्रायटेरिया आहे तो अडे दोन ते अडीच हजार पक्षापासून पुढे आहे. कारण कसं असतं की त्यांना कंपनीचं फार्मवरपर्यंत यायला परवडलं पण पाहिजे. जर दोन अडीच हजार पक्षी असेल तर कंपनी पक्षी देऊ शकतात आपल्याला. पण जर हजार पक्षी आपल्याला जर टाकायचे असेल आणि आपलं जर हजार पक्षाचं नियोजन करायचं असेल, कारण काय आहे की जर समजा छोटा फार्मर आहे, त्याच्याकडे जास्त उत्पन्नाचा सोर्स नाही किंवा आपण तो अडीच हजाराचा पक्षाचा फार्म टाकू शकत नाही, एक लय तर लय दोन ते तीन लाखाच्या आसपास इन्व्हेस्टमेंट करू शकतो. तर त्याच्यासाठी काय आहे, तर कसं आहे की समजा आपल्याकडं हजार पक्षी आणायचे आपल्याला, तर आपण बॉयलर पण करू शकतो, आर आर पण करू शकतो आणि गावरान पण करू शकतो. तर गावरान पक्षाला किती दिवस लागतात? तीन ते चार महिने प्लस लागत आहेत. तर आणि जर आर आर केलं तर दोन अडीच महिन्याच्या वरती लागत आहेत. आणि जर बॉयलर केले तर चाळीस दिवस, पंचेचाळीस दिवस, पन्नास दिवसाच्या आसपास त्यांना टाइम लागतो तयार व्हायला. तर आपण समजा मी आता तुम्हाला बॉयलर पक्षाविषयी सांगतो, जे व्हाईट पक्षी असतात ढवळे चाळीस दिवसात जातात त्याच्याविषयी माहिती सांगतो. तर चाळीस दिवसाचा त्यांचा क्रायटेरिया असतो की चाळीस ते पंचेचाळीस किंवा पन्नास दिवसात ते जातात पक्षी, तर तयार होतं त्यांचं बॉडी वेट. तर बॉयलर जो पक्षी आहे तर आपल्याला जवळजवळ सगळीकडं आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी एक पक्षी भेटून जातात किंवा ऑनलाईन जरी सर्च केलं तरी बॉयलर पक्षी आपल्याला भेटून जातील. तर हजार पक्षी समजा आपल्याला घ्यायचे असेल तर सरासरी तीस, बत्तीस, पस्तीस, चाळीस ह्या रेंजमध्ये पक्षी असतात, मागं पुढं असतात, तीसपासून पुढं रो असतात किंवा तीसपेक्षा कमी जादा, तर चाळीस रुपयापर्यंत पण पक्षी भेटतात. तसं काय नाही, कसं म्हणजे वातावरण डिपेंड करतं की पक्षी केवढ्याला आहे. तर तर आपण समजा हजार पक्षी घेतले तर कोणते समजा बॉयलर पक्षी घेतले हजार पक्षी तीस रुपयांनी जरी घेतले तर जवळजवळ तीस हजाराच्या आसपास रुपये होतात.
तर हजार पक्षीचे, तर मग त्यांचं फीड आलं तर फीड किती प्रमाणात पाहिजे. तर समजा पक्षी चाळीस पंचेचाळीस दिवसामध्ये दोन अडीच किलोचा होतो, तर जर जर समजा दोन किलोचा पक्षी व्हायला जवळजवळ अडीच किलो खाद्य लागतं, ही ही एक क्रायटेरिया आहे त्याचा. आणि पक्ष्याचं मेडिसिन वगैरे ह्या पण गोष्टी असतात. ही सगळ्या गोष्टी जर कॅल्क्युलेशन केल्या तर स्वतःला करावं लागणार ते, कारण काय होतंय की कंपनी थ्रू तर काय कंपनी देत नाही. मग जर आपल्याला स्वतःला पक्षी घ्यायचे असेल आणि जर समजा फार्म सुरू करायचा असेल हजार पक्षाचा, तर हजार पक्षासाठी जवळजवळ आपण एक पन्नास फूट शेड बांधू शकतो. तीस बाय पन्नास फूट, थोडं मोठं होईल पण तीस बाय पन्नास फूट शेड लागेल त्यासाठी. त्याच्यामध्ये हजार पक्षी आपण सांभाळू शकतो. जास्तीत जास्त त्याच्यापेक्षा जास्त जर सांभाळायचं असेल तर मग मोठं बांध बांधावं लागेल त्याला. पण अडी एक आपलं हजार पक्षी जर सांभाळायचे म्हणलं तर तीस बाय पन्नास फुटा शेडमध्ये होऊन जाईल. आणि आपल्याला जर समजा तो खर्च झाला, शेडचा एक दोन अडीच लाख रुपये खर्च झाला, त्याच्यानंतर पक्षी स्वतः आणले, खाद्य स्वतः आणलं, मेडिसिन स्वतः खर्च केले, ह्या गोष्टी बाकी सगळ्या आपण जर स्वतः खर्च केल्या ना तर मग आपण त्याच्यामध्ये समजा रेटच्या हिशोबाने त्या रेटला त्या दिवशी काय रेट असेल, समजा पक्षी आपला चाळीस दिवसाचा झाला तर चाळीस दिवसामध्ये जर समजा नव्वद किंवा शंभर रुपये जर रेट असेल पक्षाचा तर त्याच्यावरती डिपेंड करतं की आपला किती खर्च झाला आणि किती इन्कम भेटायला पाहिजे. जर समजा आपल्याला एका पक्षामागं चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये सत्तर ते पंच्याहत्तर किंवा ऐंशी रुपये खर्च आला, जर सरासरी सत्तर रुपये खर्च जर आला तर आपल्याला जर पक्षी नव्वद रुपये किलोनी गेला तर एका पक्षामागे एका किलो मागं दोन किलोचा पक्षी झाला, एका किलो मागं जर वीस रुपये भेटले तर दोन किलो मागं जवळजवळ चाळीस रुपये भेटतात. तर हजार पक्षी आपल्याकडं, तर हजार पक्षाचे समजा एका एका पक्षामागं चाळीस रुपये भेटले तर हजार पक्षाच्या मागं जवळजवळ आपल्याला चाळीस एक हजार रुपये उत्पन्न भेटू शकतं जर स्वतः केल्याच्या नंतर. पण त्याच्यामध्ये मर पण आली, समजा हजार पक्षी त्याच्यातले शे दोनशे पक्षी मेले, एक दोनशे एक पक्षी मेले किंवा दीडशे पक्षी मेले तर त्याचा पण कॅल्क्युलेशन करावा लागतो. ते मायनस करून आपल्या किती रुपये उत्पन्न राहील, एक वीस पंचवीस हजार रुपये शिल्लक राहायला पाहिजे, तर आपण ते हजार पक्षाचं स्वतः इन्व्हेस्टमेंट करू शकतो. पण त्याच्यामध्ये कसं असतं की जास्त रिस्क रिस्क असते. कारण काय असतंय की जर समजा फीड आपल्याला आणणं नाही, खा फीड आपल्याला नाही, पक्षी आपल्याला नाही, मेडिसिन आपल्याला नाही, आपल्याला इन्व्हेस्टमेंट करणं, ह्या ज्या सगळ्या गोष्टी असतात ते सगळा खर्च आपल्या स्वतःला करावा लागतो. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये रिस्क असते. हजार पक्षी जरी सांभाळायचे म्हणले कमीत कमी तरी रिस्क असते. पण जर आपण अडीच हजार पक्षाचा फार्म बांधला आणि कंपनीला जॉईन केला मग ते सगळ्या गोष्टी आपल्याला सांगतात, बॅच मागं सगळा त्यांचा डॉक्टर सुपरवायझर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ते येतात आपल्याला शिकून सगळं जातात. जेव्हा लॉट मागं लॉट चालू झाले राहतात तेव्हा आपल्याला इन्कम राहायला चालू होतो जास्त, आपल्याला कळून येतं की इन्कम राहतो. पण जर सम स्वतः केलं तर इन्कम आहे मान्य आहे जास्त आहे, पण त्याचा रेट कधी वीस रुपयांनी जादा होऊ शकतो किंवा वीस रुपये मायनस होऊ शकतो, सत्तर रुपये जातो लय तर लय पंच्याहत्तरला जाईल किंवा साठला पण येऊ शकतो. त्याच्यामुळे त्याची काही गॅरंटी नसती. एक खर्च जेवढे केले त्याच्यापेक्षा उत्पन्न जास्त आलं पाहिजे. त्याच्यामुळे आपण काय करायचं की एक इन्व्हेस्टमेंट करताना अशा पद्धतीने करायची की कंपनीला जॉईन करून करा, की जर समजा आपल्याला सुरू करताना अडचणी भरपूर पैशाची अडचण आहे तरी पण आपण एक कंपनी जॉईन करायच्या हिशोबानेच करा. कारण हजार पक्षामध्ये जास्तीत जास्त शिल्लक राहण्याचे चान्सेस कमी असतात, असतात भरपूर चान्सेस असतात, पण प्रॉब्लेममुळे नको अडचण तयार व्हायला आणि जेवढे इन्व्हेस्टमेंट केले तेवढे पण बाहेर यायला आले नाही तर मग काय करायचं. त्यासाठी आपण एक अडीच हजार पक्षाचा फार्म बांधा, कंपनीला जॉईन करा, कंपनीकडून पक्षी घ्या आणि पक्षी घेतल्याच्या नंतर खाद्य वगैरे ते देईन, सगळं गाडी वगैरे पोच घरपोच होईल. एक चाळीस दिवसामध्ये एक लॉट मागं जर समजा उत्पन्न भेटलं तीस चाळीस हजार रुपये अडीच हजार पक्षामध्ये तर आपल्याला काहीच अडचण नाही की आपण ते करू शकतो बा म्हणून. तर मग नक्की तुम्हाला अडीच हजार पक्षाचं मी उदाहरण दिलेलं आहे, आपला एक व्हिडिओ टाकलेला आहे की कशा पद्धतीनं. तर हा आपण हजार पक्षाचं थोडी माहिती सांगितलेली आहे, थोडी सांगितली, पण जर समजा तुम्हाला अजून त्याच्याबद्दल माहिती पाहिजे असेल तर आपण सगळी सांगू, पण त्यासाठी मोठा व्हिडिओ होईल, त्याच्यामुळे तुम्ही नक्की व्हिडिओ बघत चला आणि आवडल्यास लाईक करत चला. सगळी माहिती मी तुम्हाला मला कमेंट करून सांगा की कशा पद्धतीने व्हिडिओ पाहिजे, त्याच्यावर थोडी माहिती सर्च करून आपण तुम्हाला सांगत चालू. अडचण आल्यास मला कमेंट करून सांगा नक्की. व्हिडिओ आवडला लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.